बदलापुरात आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर मोठी कारवाई, न्यायालयाने सुनावली इतक्या दिवसांची कोठडी. बदलापुरातील दोन शालेय विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना दिसत आहेत. या घटनेनंतर काल बदलापुरात रेल रोको आंदोलन करण्यात आलं. यामुळे तब्बल दहा तास रेल्वे गाड्यांचा खोळंबा झाला. या घटनेतील मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदेला चोवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसरीकडे बदलापूर स्थानकात आंदोलन करणाऱ्या बावीस आंदोलकांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच उर्वरित आरोपींना उल्हासनगर न्यायालय आणि कल्याण लोहमार्ग न्यायालयात हजर करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आतापर्यंत एकोणचाळीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू केलाय.
गंभीरता दिसते, काय सांगाल?
पत्रकार आहे.
ट्रॅफिक थांबवा एकाने.
आहेत. एकशे बत्तीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद तीन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे एकोणनव्वद पाच, तीनशे चोवीस भारतीय न्याय संहिता, तसेच रेल्वे कायदा कलम सदोतीस एक, तसेच एक सदोतीस एक, एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा, अशा प्रकारे त्यांच्यावरती जे कलम लावण्यात आले.
सर, जी अ, एक निंदनीय घटना घडली आहे त्या संदर्भात वकिलांनी एक पाऊल उचललं आहे की कोणत्याही वकिलाने वकीलपत्र घेऊ नये, असा काय निर्णय झाला आहे, काय सांगणार?
साहेब, बदलापूर येथील घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि हिंस्र श्वापदाला लाजवणारी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम वकील संघटनेने काल जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या वकील संघटनेने असा ठराव केलेला आहे की या आरोपीचं, या नराधमाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये आणि त्यामुळे आज आरोपीला सकाळी दहा वाजताच कोर्टामध्ये हजर केलं. आमचे कोणीही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आहे. आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
Thank you. तुमचं नाव सर?
अ, अध्यक्ष आहे.